बातमी वर्ध्याची आहे. wardha शहरामध्ये आज वंचितची महाएल्गार सभा होणार आहे. आज दुपारी दोन वाजता या सभेला सुरुवात होईल. prakashambedkar या सभेमध्ये संबोधित करणार आहेत. सभेपूर्वी प्रकाश आंबेडकरांची पत्रकार परिषद सुद्धा आयोजित करण्यात आली आहे. तर वर्ध्यामध्ये वंचितची महाएल्गार सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेमध्ये prakashambedkar संबोधित करणार आहेत आणि त्यापूर्वी त्यांची पत्रकार परिषद सुद्धा पार पडणार आहे. दरम्यान या सभास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चेतन व्यास यांनी, पाहूयात.
वर्धेत आज प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची महाएल्गार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. वर्धेच्या बोरगाव मेघे परिसरात ही सभा होणार आहे. आपण पाहू शकतो या सभेकरता मोठा एक स्टेज बनवण्यात आलेला आहे. याच मंचावरून prakashambedkar जनतेला संबोधित करण्यात आहे. काही दिवसांपूर्वी अमरावती येथे ही सभा झाली होती. सभेनंतर आता वर्धेतली ही सभा आहे. या सभेमध्ये वर्धासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील नागरिक येणार असल्याचं सांगितलं जात आहे. सभास्थळावर आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात खुर्च्यांची नागरिकांसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठमोठ्या एल ई डी स्क्रीन लावण्यात आलेल्या आहे. vanchitbahujanaaghadi सध्या लोकसभेच्या तयारीला लागलेली आहे. महाविकास आघाडीसोबत त्यांचं बोलणी सुरू आहे, मात्र अद्यापर्यंत त्यांची, अ, भूमिका निश्चित झालेली नाही. आज वर्धेत prakashambedkar हे एक पत्रकार परिषद घेणार आहे आणि पत्रकार परिषदेनंतर त्या जनतेला संबोधित करणार आहे. नेमकं या, अ, सभेतून prakashambedkar नागरिकांना काय संबोधित करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Chetan Vyas, Saam T V news, Wardha.